दिलेली आहे. आणि मित्रांनो तुम्हाला ॲड्रेस सांगतो, बोल्डा तालुका औंढा नागनाथ जिल्हा हिंगोली या ठिकाणी मित्रांनो बोल्डा म्हणजे रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच मित्रांनो शेळी बाजार भरतो खूप मोठ्या प्रमाणात. तर खूप चांगल्या शेळी आलेल्या आहेत. शे- शेळी पाहण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्हाला मी संपूर्ण व्यापाऱ्याचा नंबर देण्याचा प्रयत्न करणार आहे. पाठीमागं पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत बोल्डा बाजारामध्ये. कमेंट करा मित्रांनो, कोणा शेळीची काय किंमत प- स- सांगायची असेल तर तुम्ही कमेंट करा. शेळ्या पाहू शकता मित्रांनो, गावरानी गावरानी शेळ्या आहेत.
तू कोणाला बापू?
मी वसमत आहो.
वसमतला हो, मग वसमतला होता त्याशी बी.
हम्म
हे कशामुळं?
युट्यूबला टाकालो, माझं युट्यूबला चॅनल आहे, युट्यूबला चॅनल आहे माझं.
हा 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 हे हे सगळ्या बाजार म्हणून कोणते बाजार
हा तर मित्रांनो पाहू शकता
युट्यूबला म्हणजे सगळं मोबाईल.
शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गावरान शेळ्या आहेत. तर कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही कधीतरी बोर्डा शेळी बाजारामध्ये भेट द्या. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, शेळीची क्वालिटी पाहू शकता. या ठिकाणी मित्रांनो शे- शेळ्या दोरी बांधित नाहीत, दावणीला बांधित नाहीत, मोकळ्या शेळ्या असतात.
हे आमचा आमदार आहे द्यायचा घ्या. हो, अलीकडे आमदार.
शेळ्या पाहू शकता मित्रांनो.
आमदार या ना पुढे, पुढे या, पुढे या, या हो.
तर मित्रांनो शेळ्याची क्वालिटी पाहू शकता. या ठिकाणी मित्रांनो शेळ्या दावणीला शेळ्या बांधित नसतात मित्रांनो, मोकळे असतात. त्यामुळे काय शेळ्याची काय किंमत कमी विचारण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण शेळी एका जागा थांबत नसते मित्रांनो, मोकळे असल्यामुळं. क्वालिटी पाहू शकता, शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. जास्त करून मित्रांनो व्हिडिओ शेअर करा, जास्त शेतकऱ्यापाशी व्हिडिओ गेला पाहिजे आणि या बाजाराला भेट दिली पाहिजे. व्यापाऱ्याच्या पण खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या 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 आलेल्या आहेत मित्रांनो बोर्डा बाजारामध्ये. खूप मोठा बाजार भरतो भरतो. कोणाला मित्रांनो खाली शेळी दुधा शेळी पाहिजे, दुधा शेळी भेटते बोर्डा बाजारामध्ये, खाली शेळी भेटते, पिलेवाली भेटते, गाभण शेळी भेटते. कोणाला पाहिजे असेल तुम्ही येऊन भेट द्या.
तुमचं टीव्हीवर दिसला पाहिजे तू संतोष सर हे टाका हो ते आमचे माणसं टाका बरं का व्यापारी.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, गावरान शेळ्या आहेत.
हे जागीर संतोष शेठ टाका.
कमेंट करा मित्रांनो, कोणाला शेळीची किंमत सांगायची असेल तर कमेंट करा. जास्त करून मित्रांनो श- शेळीचा बाजार असतो या ठिकाणी. शेतकऱ्याचा पण शेळ्या आलेल्या आहेत, शेतकऱ्याच्या पण शेळ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. शेळी दोरी बांधित नाही या ठिकाणी, मोकळ्या शेळ्या असतात. तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठा बाजार भरलेला आहे.
नमस्ते सर.
नमस्कार. शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. तिकडे आहे का? एक मिनिट, आलो आलो. पाहू शकता मित्रांनो, शेळ्या पाहू शकता, एक नंबर शेळ्या आलेल्या आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला मी शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त काय किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करणार, कारण की शेळ्या या ठिकाणी मोकळ्या शेळ्या आहेत मित्रांनो. त्या दोरी बांधलेली नाही काय नाही शेळ्या, तुम्ही पाहू शकता.
गाभण आहे का? एक गाभण आहे, एक गाभण. ती भांडी गाभण, ते जनणारी आहेत. ती भांडी का एक गाभण. ती जप्ती कोण कर. ती भांडी गाभण आहे का? ती मोठी भांडी गाभण पाहून
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो शेळ्याची.
दिले
व्यापारी शेळ्या आहेत मित्रांनो या.
ती ती एक गाभण, फक्त तीन गाभण. साडे अठरा म्हणायला. तुम्ही काय देता तुमच्या मनावर, तुमच्या मनावर. शेळी पाहून घ्या, शेळी पाहून घ्या. हा शेळी हान बा पुढं, हान हान हान.
शेळीची क्वालिटी पाहू शकता. हिच्या खाली तीन पिल्ले आहेत मित्रांनो. हिची काय म्हणली किंमत? पंचेचाळीस हजार किंमत सांगा मित्रांनो. तीन पिल्ले आहेत हिच्या खाली, दोन बकरे एक पाट आहे. पिल्ले पाहू शकता मित्रांनो, शेळी आहे. दुसऱ्या वितान आहे मित्रांनो शेळी. पंचेचाळीस हजार किंमत सांगायला तर. शेळ्या पाहू शकता, खूप मोठ्या शेळ्या आलेल्या आहेत.
सांगायची
लाईव्ह केलं मग व्हिडिओ शूट केला, आता लाईव्ह करायला. पाहू शकता मित्रांनो, शेळ्याची क्वालिटी पाहू शकता.
घेता साडी येते बा.
शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत मित्रांनो बोल्डा शेळी बाजारामध्ये. व्यापाऱ्याच्या खूप शेळ्या आलेल्या आहेत, चांगला क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो.
राम राम दाजी. बोलड्यात आहे हो.
कमेंट करा मित्रांनो, कोणा कोणती शेळी आवडत असेल तर कमेंट करा, त्या शेळीची किंमत मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी मित्रांनो शेळ्याला का दोरी बांधित नाहीत, दावणीला बांधित नाहीत, मोकळे असल्यामुळे काय तुम्हाला काही किंमत मी सांगण्याचा प्रयत्न करणार नाही. शेळ्या पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटी शेळ्या आहेत या ठिकाणी. घेतली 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 शेळी पाहू शकता मित्रांनो. मग काय चालले मग, तर पाहू शकता मित्रांनो शेळी. मग काय चालले,
काय तू सांग काय सर,
काय नाही आलं तू व्हिडिओ शूट करायला. कसं काय इकडे
काय चालू शेळ्या बघायला
शेळ्या बघायला आली.
चालू आहे.
आपलं गाव आपली माती यांनी कमेंट केलेली आहे मित्रांनो, किंमत विचारा. तर मित्रांनो शेळ्या मोकळ्या असल्यामुळे काय किंमत काय तुम- तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण शेळी मोकळ्या असल्यामुळे कुठं पण चालली. पाहू शकता मित्रांनो संपूर्ण शेळ्या मोकळ्या आहेत, व्यापाऱ्याच्या शेळ्या आहेत मित्रांनो. काय तुम्हाला काय किंमत कमी सांगण्याचा प्रयत्न करणार नाही. चांगली शेळी असली त्या शेळीची किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो.
ते आपल्या आहेत ते आपल्या आहेत.
हा तुमची आता ठीक आहे ठीक. तर पाहू शकता मित्रांनो,
काढा काढा सगळ्या शेळ्या काढा.
इथे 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 थांबा.
नाही काढा ना तुम्ही पहिले शेळ्याचा राऊंड काढा, मग आम्ही येतो इथं.
तर पाहू शकता मित्रांनो, हे खूप चांगल्या अशा आले आहेत, व्यापाऱ्यांनी घेऊन आले आहेत मित्रांनो बोल्डा शेळी बाजारामध्ये. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. तुम्हाला फोन ह्या त्या शेळ्याच्या मालकाचा फोन नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. शेळ्या पाहू शकता तुम्ही, क्वालिटी पाहू शकता शेळ्याची मित्रांनो.
तू धरणार त्या काय कोणत्या लक्षात आहे त्या धरणार का राजू? त्या ज्या लक्षात आहेत का त्या धर तू. हा धर त्या कोणती कोणती लक्षात आहे धर. ठीक आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, सौदा सौदा चालू आहे, शेळी पाहणे चालू आहे मित्रांनो. तर शेळी दोरी नाही बांधित, तर डायरेक्ट शेळी निवडायची आणि साईडला घ्यायची आणि तिचा सौदा चालू क- करायचा मित्रांनो. पाहू शकता तुम्ही.
त्या लक्षात कोणत्या कोणत्या किती किती येतात धरते ते.
त्या काका शेळ्या आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. शेळ्याच्या क्वालिटी पाहू शकता. नाव काय आहे तुमचं?
सचिन घुगे.
तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी दहा तेवीस एकोणपन्नास चाळीस.
हा, तुमच्यापाशी बारा महिने शेळ्या भेटणार?
बारा महिने, बारा.
हा, कोण्या जाती शेळ्या भेटणार तुमच्यापाशी?
गावरान, गावरान.
प्युअर गावरान शेळी भेटणार हा? तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
ऐंशी दहा तेवीस एकोणपन्नास चाळीस.
हा, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. संपूर्ण प्युअर गावरान शेळी भेटणार नाही या काकापाशी. शेळ्या पाहू शकता, संपूर्ण जातो शेळ्या भेटतात. हा,
नाही बस आपला व्यापार नाही रे बाया, बसतरीचा आपला व्यापारच नाही. नाही तुम्हाला घेत नोट राहू दे, मग नंतर पैसे दे.
घेतली घेतली.
सौदा चालू आहे.
ते सौदा चालू आहे का? तर मित्रांनो पाहू शकता, ह्या एवढं लाईव्ह लाईव्ह तुम्ही अं, बोल्डा शेळी बाजाराचा लाईव्ह सौदा पाहू शकता तुम्ही. तुमचे आहे का?
हा माझी
हा, का केवढा की काय किंमत सांगली याची?
सतरा हजार.
सतरा हजार का? कोण घ्यायले?
ठीक आहे.
मी आम्ही त्याचे तेरा हजार रुपये.
अं, तुम्ही काय काय- काय म्हणले? तेरा हजार रुपये म्हणाले मित्रांनो. सौदा चालू आहे. ही शेळी आहे मित्रांनो. तर लाईव्ह तुम्ही आपल्या Akash Suryawanshi युट्यूब चॅनल तुम्ही पाहू शकता बोल्डाचा लाईव्ह शेळी बाजार. तिला पिल्ली आहेत का? का दुधाची आहे? गाभण आहे का?
दुधाची.
रिकामी, रिकामी.
रिकामी आहे, दुधाची आहे मित्रांनो शेळी. त्या शेळी सौदा चालू आहे, बोला.
बोला. नाही तसं म्हणा, ह्याची खटकन अशी असली द्या ना. हो.
शंभर वरी चला. झालं, जमते का?
अरे नाही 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 शंभर कमी जमतंय का?
साडे तेरा जमतील का आखरी? बस झालं, चला.
साडे चौदा जमते का?
नाही नाही, हा, शंभर आणा, चला.
हा, धरा. साडे चौदा जमते का? नाही, हा, साडे चौदा जमते का?
मोरकान पाठवू.
नाही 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 आता आता नाही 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 नाही
चोवीस कॅरेट सोनं घ्यायला पाहुणा.
चला आमच्या माणसाला काढा
कर दे ना,
नाही नाही
ना.
साडे तेरा कर द्या मैंने.
नाही नाही साडे चौदा
अब वो नहीं नहीं, थोड़ा तो हजार एक डेढ़ हजार कम करना पड़ता ना भाई.
नाही, साडे चौदा देतो.
हमें खाली बकरी मग
साडे तेरा झाले ते मला.
कमेंट करा मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण मी अं, तुमच्या काय मनातली शंका असेल तर.
तू सांगू रुकातच नहीं, मैं रुकातच नहीं.
एक मिनिट सुनो, अपन दिन भर के बुढ़िया वो खाली है बोलना समझो और निमे निमे
आपलं गाव आपली माती मित्रांनो, या- यांनी कमे कमेंट केलेली आहे, किंमत विचारा.
साडे तेरा मग
तुम्हाला
तर मित्रांनो शेळ्या मोकळ्या तुम्ही पाहू शकता का? शेळीची काय किंमत का सांगू शकत नाही.
घ्या फक्त.
शेळी समोर, शेळी पशी गेली, शेळी समोर चली. इतके शेळी सौदा चालू आहे का?
हा, चौदा नाही झालू पाहायले.
पाहिजे का? तर मित्रांनो शेळी शेळी प- पाहणे चालू आहे, पाहू शकता. शेळी चार शेळ्या काढत ना, या शेळीचा सौदा तुम्ही मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सध्या पाहणे चालू आहे.
व्हिडिओ बनवतात ना, सोडतात, बनवायला द्यायचं की होय. हे बाबाजी.
खूप मोठं प- पटांगण आहे मित्रांनो शेळी बाजारासाठी. तर पाहू शकता संपूर्ण इकडे बाजार भरलेला आहे.
बापूल दाखवा.
शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवतो तुम्हाला आता मी. व्यापाऱ्याच्या खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. त्या दोरी नसल्यामुळे तुम्हाला काय मी किंमत सांगण्याचा प्रयत्न केला नाही मित्रांनो.
नंबर तिथे ऍड करा मग.
हो.
गाभण हे लटकलेली पाठवू आहे.
कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. तुमच्या काय मनातली शंका असेल तर कमेंट करा. किंमत विचारू शकत नाही कारण की खूप खूप जास्त शेळ्या आहेत मित्रांनो. जास्त करून कमेंट करा. तुमच्या प- प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे मी. या ठिकाणी बकऱ्या पण आलेल्या आहेत मित्रांनो, शेळ्या पण आल्या शेतकऱ्याच्या. हा बघ इथे.
काय करा रे बमना, कितने में छोड़ा रे? ए यूट्यूब वाले हैं क्या?
हा, युट्यूब आले.
यायचे की नाही?
काय सांगा शेळीची किंमत या?
त्या शेळीची किंमत सांगितली सतरा हजार.
सतरा हजार किंमत सांगायचं मित्रांनो. किती पिल्ले आहेत त्याच्या खाली?
हा हा तिच्या खाली एक किलो आहे घरी.
पिल्ले पिल्ले किती आहेत? एक किलो आहे का?
हम्म हा, ही दुसऱ्या नाही.
एक किलो आहे. सतरा हजार किंमत सांगायला तर किती होता नाही? दुसऱ्या नाही मित्रांनो.
हा हो,
नवट नवट पाठ आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव छप्पन चौतीस झिरो तीन सोळा.
हा, तर मित्रांनो, आपलं गाव आपली माती यांनी कमेंट केलेली आहे, किंमत विचारा. तर शेळीची किंमत सांगलेली आहे सतरा हजार ना?
हो.
सतरा हजार किंमत सांगली मित्रांनो. शेतकऱ्याची शेळी आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. कमेंट करा मित्रांनो, अजून कमेंट करा. तुमच्या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे.
कुठल्या तुम्ही युट्यूबला शेळी टाकली आम्ही आम्ही काय हेच का? हा.
फोन येईल तुम्हाला शंभर टक्के.
कमी जास्त होईल, येऊ द्या हो.
लाईव्ह बकरी टाकायची या इकडे.
आपली बकरी टाकायची हो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सांगा तर प्रचार करायचा.
किंमत काय सांगली?
हा ना, काढायला
सांगा किंमत सांगा. तुमची चार घेत नाही.
बोलो ना घसकन.
सोळा हजार.
सोळा हजार का? सोळा हजार किंमत सांगली. जात जात कोणती याची?
तोतापरी.
तोतापुरी का? तोतापुरी का? सोळा हजार किंमत सांगायची मित्रांनो. दोन पिल्ले आहेत ना खाली?
पाड बकरी.
पाठ बकरा आहे, तोतापुरी आहे आहे मित्रांनो जाती, पाहू शकता.
याच्यावर जास्त ओळख नाही तिकडे रे बाप्पा.
हा, किती ओळख आहे तुमची?
हम्म
किती ओळख आहे?
जाऊ दे बंद कर.
कुठले आहेत तुम्ही? लाईव्ह चालू आहे.
हे पुऱ्या महाराष्ट्रात.
ते मोठे आहेत हो, सेलिब्रिटी आहे, सेलिब्रिटी आहेत. काय काय सांगितलं किंमत त्याची?
किंमत काय सांगली का याची? वीस हजार का? वीस हजार किंमत सांगायचं मित्रांनो. दोन पिल्ले त्याच्या खाली,
आपले तीन बकरे होते.
तीन बकरी आहेत का? बाबा काय किंमत सांगली याची? किंमत काय सांगली? अठरा हजार. शेतकरी मित्रांनो अठरा हजार किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगता का मित्रांनो? मोबाईल नाही का? तर मित्रांनो कमेंट करा मित्रांनो. शेळी किती किंमत किंमत म्हणली? अठरा हजार किंमत सांगायला. तर कमेंट करा. शेळी पाहिजे असेल तर तुम्हाला मी नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. कुठे आहे तुमची बकरी?
आपले नंबर फोन सगळे आहे या इकडे.
तर बकरी आहे या ठिकाणी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे का हे घेतला व्हिडिओ मग आणि मी घेतला तरी पण.
हो घेतला का?
तर इथे या ठिकाणी मित्रांनो इथं थांबा. तिन्ही बकरी आहेत ना मित्रांनो?
हा तिन्ही बकरे.
तिन्ही पण बकरी आहेत. बकऱ्याची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. लाईव्ह मित्रांनो, कोणाला ह्या क्वालिटीमध्ये बकरी पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर तुमचं एकदा नाव सांगा,
मोबाईल नंबर घेतला? गंगाधर प्रल्हाद रिठे, नव्वद बावीस एकोणीस झिरो चार चौसष्ट.
तुमचा फोन नंबर सांगा. तर काय सांगली आहे तिन्ही बकऱ्याची किंमत?
तीस हजार.
तिन्हीचे तीस हजार का? तिन्हीचे तीस हजार किंमत सांगायची मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. नंबर पण दिलेला आहे, कमेंट करा. तिन्हीचे पण तीस हजार. क्वालिटी पाहू शकता पिल्ल्याची.
कमी जास्ती होईल पुन्हा.
कमी जास्त होईल मित्रांनो. अजून
सात किलो दारू महिने निघलो का?
लावूया मित्रांनो. अजून कोणाला पाहिजे असेल तर आपलं गाव आपलं माती यांनी कमेंट केलेली आहे, किंमत विचारा. तर मित्रांनो सांगू शकतो तुम्हाला बकऱ्याची किंमत तीस हजार किंमत सांगायला तर अजून याच्यामध्ये थोडं कमी होईल सौद्यामध्ये बसल्यावर. तर आपल्या ओळखीचे आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मग शेतकऱ्याचे आहेत मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. जास्ती करून लावूया मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात बोर्डा शेळी बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आपला Akash Suryawanshi चॅनल. काय सांगली माहिती किंमत? किंमत काय सांगली याची? पंधरा हजार का? पंधरा हजार किंमत सांगायची मित्रांनो. तुमचे काय सांगता त्याची किंमत? बावीस हजार का? बावीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. आणि किती पिले? दोन पिले आहेत खाली, दोन पिले आहेत. किती विता नाही? चौथ्या नाही मित्रांनो, दोन पिले आहेत. बावीस हजार किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर पंच्याहत्तर सत्तेचाळीस चौवेचाळीस.
तर मित्रांनो ह्या शेळी पाहिजे असेल तर कमेंट करा, लगेच कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. नंबर पण दिलेला आहे. तर मित्रांनो शेळी पाळण्यासाठी नर पाहिजे असेल तर या ठिकाणी आलेला आहे. दादा काय किंमत सांगली याची? सतरा हजार का? सतरा हजार किंमत सांगायला. तर किती वर्षाचा आहे? एक वर्षाचा आहे का? एक वर्षाचा गावरान आहे ना?
एक मिनिट, एक मिनिट. सतरा हजार किंमत सांगायला तर तुमचा एकदा ना- नाव, फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा, फोन नंबर.
चौऱ्याहत्तर त्र्याण्णव नव्वद त्र्याहत्तर अठ्ठेचाळीस.
हा हा. तर मित्रांनो कमेंट करा. आपलं गाव आपली माती यांनी कमेंट केलेली आहे, किंमत विचारा. तर पाहू शकता या बकऱ्याची किंमत किती म्हणले? सतरा हजार किंमत सांगायला. तर एक वर्षाचा बकरा आहे. काय म्हणले
फोटो काढायचा.
ते बकऱ्याचं का? एक मिनिट, एक मिनिट. काय सांगली याची किंमत? आठ हजार का? नर आहे का मांदी आहे? मांदी आहे मित्रांनो. आठ हजार किंमत सांगायला मेंढीच्या पिल्याची.
आमची माती आमची माणसं आहे का?
नाही नाही नाही, माझं चांगलं दुसरं Akash Suryawanshi. ते तुमचं आहे का?
त्याचे अकरा हजार.
याचे अकरा हजार का? तर अकरा हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती?
हा, नऊ हजाराला द्यायचं.
नऊ हजार द्यायचं का?
हो
नऊ हजार द्यायचं, नऊ हजार लास्ट सुटणार आहे मित्रांनो.
हो.
तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करतो. तर क्वालिटी पाहू शकता बकऱ्याची. किती महिन्याचा आहे?
हा, बारा महिन्याचे.
बारा महिन्याचा आहे का?
बारा महिने येत नाही हो.
हा,
काय तेवढं काय माहित नाही आम्हाला.
बरं, ते फोन नंबर सांगा तुमचा.
न्याण्णव बावीस शहाण्णव एकवीस चोवीस.
त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
म्हणून घेतलं नाही का?
तर काय सांगली किंमत त्याची? दहा हजार किंमत सांगायला मित्रांनो. बकरे पण आले आहेत मित्रांनो. बकऱ्याची काय किंमत आहे
मी काय एकाच भाषेत पहिल्यापासून इकत आलेला माणूस आहे, मी तरी सांगलं की नाही सांगलं?
काका? काय सांगली किंमत त्याची? किंमत काय सांगली? बारा हजार का? तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता बकऱ्याची बारा हजार किंमत सांगायला. तर
मी काय म्हणालो, तुला आधीच एका भाषेत सांगलं की नाही? बरं, मी तुला आधीच एका भाषेत सांगलं की नाही? तू वयस्कर माणूस आहेस, अनुभवी माणूस आहेस, मला सांगायचं काम नाही म्हणलो की नाही?
काय सांगली किंमत त्याची?
अकरा हजार.
अकरा हजार का? किती महिन्याचा आहे? शेतकरी मित्रांनो पाहू शकता अकरा हजार किंमत सांगायला. तर किती महिन्याचा आहे?
पाच महिने.
पाच महिन्याचा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस पंचावन्न झिरो पाच एकाहत्तर.
हा, तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
मदत करायसाठी दोन हजार.
काय सांगली हो किंमत त्याची? सतरा हजार किंमत सांगायला. तर गाभण आहे का? दुधाची आहे मित्रांनो. कोणाला दुधाची पाहिजे असेल तर दादा नंबर काय तुमचा?
ऐंशी सत्याऐंशी सतरा पंच्याण्णव बारा.
तर तुम्ही या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. बोल्डा शेळीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हा, दुधाची शेळी भेटतात. तर पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात शेळी बाजार भरलेला आहे. टॉप क्वालिटीचे शेळी आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तर कोणाला शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही कधीतरी शेळी बाजारला भेट द्या. तर कमेंट करा मित्रांनो, अजून कमेंट करा.
आपल्या बिलाजवळ घेतलं.
काय नाही यार, काय नाही, व्हिडिओ करा.
काय झालं? बरं झाले आमचं बाजार.
हा हॅलो,
बर बर बर.
काटेवाडी मध्ये नाही.
माहित आहे ना आपल्याला या बुवा चॅनल पाहतो या बुवाच, म्हणून आलेलं ओळखलं.
तर मित्रांनो पाहू शकता काटेवाडी आहे नाही, काटेवाडी आहे मित्रांनो.
हा, काठेवाडी काठे.
पाहू शकता शेळी आपल्या बोर्डा शेळी बाजारामध्ये आलेली आहे. काय सांगली किंमत त्याची? अठ्ठावीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. काटेवाडी शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही चंद्रकांत यांनी कमेंट केली मित्रांनो. दुसरा कशाचा बाजार भरतो, इथं कोंबड्याचा पण बाजार असतो मित्रांनो आणि शेळीचा खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. तर काय म्हणली किंमत भावा?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस हजार किंमत सांगितली. किती होता नाही?
चौथ्या.
चौथ्या नाही का? आता गाभा नाही का?
खाली.
खाली का? दुधाची आहे, दुधाची आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही फोन नंबर सांगता का?
मला नाही कळत राजभवन नंबर.
माहित नाही का? ठीक आहे ठीक आहे, राहू दे राहू दे. शेळी पाहू शकता मित्रांनो, काटेवाडी आहे, प्युअर काटेवाडी.
सांग का?
हा नंबर सांगा तुमचा.
या नव्वद एकोणपन्नास पन्नास ऐंशी पन्नास.
नव्वद एकोणपन्नास पन्नास ऐंशी पन्नास या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. काय सांगली तुमची आहे का?
हा, आपली आहे इकडं.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत आपल्या बोर्डा बाजारामध्ये. तर काय काय सांगली किंमत त्याची?
हिची सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार का?
हो.
सत्तावीस हजार किंमत सांगायला. किती वितान आहे?
ही चौथे ना असेल.
चौथ्या नाव सांगा, तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी त्रेसष्ट डबल झिरो एकोणपन्नास एकोणसत्तर.
त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. याच्या खाली दोन पिल्ले आहेत नाही, दोन्ही पाटी आहेत मित्रांनो.
हो, दोन पाटी आहे.
क्वालिटी पाहू शकता पिल्ल्याची. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा, होऊन जाईल.
शेतकऱ्याची शेळी आहे मित्रांनो, गॅरंटी शेळी आहे. तर किंमत कमी जास्त होईल. कोणा पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कमेंट करा मित्रांनो. अजून दुसऱ्या कशाचा बाजार भरतो तर इथे कोंबड्याचा पण बाजार मोठ्या प्रमाणात भरतो, तिथे पण आ बैलाचं पण भरतो मित्रांनो, बैलाचं पण व्हिडिओ करणार आहे मी.
बैलाचा भरते माझ्याकडे. बैलाचा भर.
तर पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. तर आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत आपल्या Akash Suryawanshi या युट्यूब चॅनलवर. कमेंट करा मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. बोला. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची मित्रांनो. एक घंट्याचा व्हिडिओ लाईव्ह करणार आहे मी आज. बोर्डा शेळी बाजाराचा लाईव्ह एक घंटा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. व्यापारी शेळ्या आहेत मित्रांनो, प्युअर गावरान शेळ्या भेटतात. दादा किंमत काय सांगू याची? हा पंधरा हजार. किती वितान आहे? पाच वितान आहे का? आता गाभण आहे का? हिची ही हिची काय किंमत सांगली? पंधरा हजार. प- पहिला रू आहे का? दुसऱ्या नाही मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस
हा हा या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता शेतकरी मित्रांनो.
तीस अडतीस.
कमेंट करा मित्रांनो तुम्हाला.
साडेपाच ला मागे मी म्हणलो त्याला साडेआठ द्या, आठ द्या म्हणलो त्याला.
ठीक आहे, चंद्रकांत सवंडकर यांनी कमेंट केलेली आहे, कोंबड्याचा आणि बै बैलाचा पण बा- बाजार दाखवा. लगेच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता थोडा शेळ्याचा व्हिडिओ लाईव्ह आलेला आहे, तर बैलाचा पण व्हिडिओ लाईव्ह मी येणार आहे. तर तुम्ही चॅनलला कोण नवीन असेल त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. खूप मोठ्या प्रमाणात शेळी बाजार भरलेला आहे मित्रांनो बोर्डाचा.
याचा व्हिडिओ काढला म्हणतो तुम्ही.
हो काढाय हो.
हा सांगा हे कसं दिले काय दिले
तर पाहू शकता मित्रांनो, कमेंट करा कमेंट करा. कोणाचा काय प्रश्न असेल तर कमेंट करा मित्रांनो.
हो मालक सांगा काय सांगितलं. हो यायला विचारा की शेळ्याच काय सांगितलं.
काय सांगली याची किंमत?
त्याचे सोळा हजार.
सोळा हजार का? किती पिल्ले आहे तिच्या खाली?
एक आहे बकरं.
एक एक बकरा आहे का?
हो
एक बकरा आहे मित्रांनो. सोळा हजार किंमत सांगायला तर शेळी पाहू शकता. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
म्हणून शहाऐंशी चोवीस झिरो सहा त्रेपन्न तीस.
हा, तर कोणाला शेळी पाहिजे असेल तर कमेंट करा मित्रांनो.
बिंदास घेऊ शकता, कॉल करू शकता.
हो, तर आपलं गाव आपली माती यांनी कमेंट केलेली आहे, किंमत सांगा. तर या शेळीची किंमत सांगा मित्रांनो. तर ही तुमची आहे का?
हो ही बी आपली.
हिची काय किंमत सांगली?
याची वीस हजार रुपये. पाठ बकरा आहे खाली
वीस हजार मित्रांनो. तर हिच्या खाली किती पिल्ले आहेत?
दोन.
दोन पिल्ले आहेत. पाठ बकरा मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. नंबर पण दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल कॉल करू शकता. काय सांगली काकाची किंमत?
सोळा हजार.
सोळा हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती वितान आहे?
तिसरे येतात.
तिसरं वितान आहे. आता गाभण आहे का? गाभण आहे. सोळा हजार किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव शहाऐंशी एकोणीस.
हां हां. तर मित्रांनो कोणाला शेळी पाहिजे असेल तर कमेंट कमेंट करा आणि नंबर पण दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता.
कोण्या होती आपल्याला गावातली न्यूज द्यायची होती.
मी वसमत मग नंबर घ्या की मग. कुठले तुमचं गाव कोणता आहे? कोणीकडे ते? ठीक आहे, मग नंबर घ्या
कोणी शेतकऱ्याने घेतले.
मित्रांनो. पाहू शकता समोर. अरे फोन लावू नका, ला लाईव्ह चालू आहे. तर मित्रांनो पाहू शकता शेळ्या खूप चांगल्या आलेल्या आहेत. येतो हो काका, मला फोन लावा, मी येतो शंभर टक्के येतो. काय सांगली बाबा याची किंमत? हां, बावीस हजार का? किती दोन पिल्ल्यात नाही याच्या खाली? किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. बावीस हजार किंमत सांगायला तर याच्या खाली दोन पिल्ले आहेत. पिल्ले पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता पिल्ल्याची. तर कोणाला पाहिजे असेल कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो, अजून कमेंट करा. हे
कोणता चॅनल
माझा Akash Suryavanshi Vlog आहे.
आकाश ब्लॉगिंग.
हा, Akash Suryavanshi Vlog.
हमने करते ऐसा हम बोलो का बीस बार पचास बार सोलह हजार के बच्चे.
पाहू शकता या ठिकाणी व्यापाऱ्याच्या पण खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आले आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात व्हिडिओ आपल्या Akash Suryawanshi युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
हो, शेळ्या नंबर एक कडोली पहा.